जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला. जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती.
श्री अनंत कोठी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद ब्रह्मचैतन्य सद्गुरू श्री श्रीराम महाराज की जय. नमस्कार. आज आपण madhya_pradesh आतील नर्मदा नदीच्या तीरावर असलेल्या badvah नगरीजवळील नवघाट खेडी या ठिकाणी आलोय. आमचं परमभाग्य की साक्षात सूर्याचा सूर्य असं तेजस्वी पण चंद्राहूनही शीतल हनुमंताची वायुगती आणि प्रभू रामचंद्राची अपार करुणा यांचा संगम असलेलं श्री सद्गुरू श्रीराम महाराज यांच्या समर्थ कुटीमध्ये आम्ही आलोय. श्रीराम महाराजांचा जन्म कार्तिक वद्य षष्टीस म्हणजे दिनांक पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे चोपन्न साली सातारा जिल्ह्यातील फलटण गावी झाला. परमेश्वर भाविकांच्या घरी जन्मतो असं म्हणतात. त्याप्रमाणे परमेश्वरानं इनामदार यांचे भाविक व श्रद्धा असलेलं घराणं आपल्या अवतारासाठी निवडलं. श्रीराम महाराजांच्या आजोबांची मावशी सौ सरस्वती म्हणजे खुद्द श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या प्रथम धर्मपत्नी होत्या. श्रीराम महाराजांच्या आजोबा श्री नारायण पंत श्री गोंदवलेकर महाराजांचे परमभक्त होते. स्वतः श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांनी आपल्या पादुका त्यांच्याकडे पूजेसाठी दिल्या होत्या. श्रीराम महाराजांचे वडील श्री तुकाराम पंत व मातोश्री उषा देवी हे दोघेही श्री गोंदवलेकर महाराजांचे अनुग्रहित परमभक्त होते. संपूर्ण परिवार रामनामाच्या भक्तीत असलेल्या घराण्यात श्रीराम महाराजांनी जन्म घेतला. श्रीराम महाराजांचं सातवीपर्यंत शिक्षण हिंगणे या गावी झालं. इयत्ता आठवीतील शिक्षण काही महिने गोंदवल्यात झालं. त्यानंतर शिक्षण कोल्हापूर येथील लेखिका व डॉक्टर सुमती क्षेत्रमाडे यांच्याकडे झालं. पुढील शिक्षण मुंबईला पंडित श्रीपाद धुंडी कवीश्वर यांच्याकडे राहून त्यांच्याकडे झालं. दिवसात घरातील कामं करायची व रात्री शाळा शिकायची अशा पद्धतीनं श्रीराम महाराजांचं अकरावीपर्यंतचं शिक्षण झालं. अकरावीनंतर वैदिक शिक्षणासाठी कर्नाटकातील धारवाड व नंतर पुणे येथील वेदपाठ शाळेत महाराज राहिले.
नर्मदेच्या तीरी आलोय. तर नर्मदेच्या तीरी मला असं सांगावं असं वाटतंय की एकोणीसशे चोपन्न साली श्री तुकाराम पंत इनामदार व उषाताई इनामदार यांच्या पोटी जन्म घेतलेले श्री श्रीराम महाराज एकोणीसशे चोपन्न साली यांनी जन्म घेतला होता. वयाच्या चोवीसाव्या वर्षी महाराजांनी दीक्षा दिली होती की तेरा कोटी नाम रामनाम जप करा. आणि त्याच्यानंतर जवळजवळ महाराजांनी आज इथं प्रति गोंधळ उभं केले. गोंधळ उभं केले म्हणण्यापेक्षा महाराजांसारखीच गोशाळा, महाराजांसारखं सगळं जे गोंदवल्यात जे आहे ते प्रति गोंदवले महाराजांनी उभे केले.
सर्वप्रथम आपल्या सर्वांचं इथे फार मनापासून स्वागत, कारण श्री महाराजांकडून इथे आपण आला तर मनस आम्हाला तर आनंद आहेच, पण याचा आनंद आमच्या महाराजांना जास्त नक्कीच होतो नेहमी, कारण गोंदवले म्हणजे त्यांची मायभूमी आणि त्याच्याबद्दल महाराजांचं प्रेम आम्ही खूप पाहिले. त्याच्यामुळे गोंदवल्याचे कोणी आले की महाराजांचं विशेषत्वाने प्रेम प्रगट व्हायचं. तर जेव्हा कोणी येतात तेव्हा आम्हाला सगळ्यांना ते दृश्य आठवतात महाराजांचे सगळ्यांबद्दल प्रेम भाव, आदर आतिथ्य ते. आणि जसं आता सुरुवातीला दादांनी सांगितलेलं की श्री श्रीराम महाराज एकोणीसशे चौपन्न साली या दिवशी त्यांचा इथे अवतरण झालं फलटण या गावी. म्हणजे गोंदवले क्षेत्रातच त्यांचं सगळं बालपण झालेलं. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे लहानपणापासून महाराजांच्या म्हणतात ना की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, तसं महाराजांचा जन्म आधीपासूनच उषा देवी म्हणजे महाराजांच्या मातोश्री, त्यांना अशी अनुभूती येत गेली की आपल्याकडे काहीतरी विभूती जन्माला येणार आहे. आणि गोंदवलेकर महाराजांची ही किमया की आपला शिष्य जेव्हा जन्माला येणार आहे तेव्हा बालपणापासून कसं त्यांनी सगळं लक्ष ठेवलंय की त्यावेळेला मातोश्रींचा अनुग्रहही झालेला नव्हता. आणि एका स्वप्नात आधी गोंदवलेकर महाराजांनी त्यांच्याकडनं आपली पूर्ण पाद्यपूजा करून घेतलेली मातोश्रीकडनं आणि तुकाराम पंतांकडनं, आणि मग तुम्ही गोंदवलेला या असं सांगितलेलं. आणि मग त्यावेळेला तुकाराम पंत आणि मातोश्री गोंदवलेला जाऊन त्यांनी अनुग्रह घेतलेला. म्हणजे ते नाम आधीपासूनच महाराजांच्या गर्भापासून ते सुरू झालं. आणि त्याच्यानंतर म्हणजे फार विस्तृत होईल म्हणून थोडक्यात सांगते की मातोश्रींना इतकी अनुभूती येऊ लागली की नामाशिवाय त्यांना काही दुसरं सुचत नव्हतं. आणि इतकं त्यांना हलकं हलकं वाटू लागलं ते नाम घेतल्यावर की असं काही वेळेला वाटायचं की आपण उड्डाण करतो आहे, काही वेळेला तर हे भान व्हायचं की आपल्याला एक शेपूट सुद्धा फुटलेली आहे. आणि जसं मारुतीचा अवतार आपल्याकडे येणार आहे तर मारु माऊलींच्या अनुभूती फार विलक्षण होत्या. गर्भात तर एक वेळा त्यांना असं एक वलय आलं आणि ते गर्भात स्थापित झालं आणि त्यानंतर ते निळ निळ वलय त्यांना गर्भस्थानावर दिसू लागलं. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे लहानपणा जन्माआधीच ही सगळी खूणगाठ सुरू झाली. आणि त्यानंतर महाराजांचं तर बालपण सगळं विशेषत्वाने त्यांचा जेव्हा नामसंस्कार केला तेव्हाही आपल्याला सगळ्यांना माहिती आहे फलटणला महाराजांचा जन्म झालेला. आणि त्यानंतर जेव्हा त्यांना घेऊन मातोश्री दवाखान्यातनं बाहेर आल्या तर त्यावेळेला योगायोग असा की फलटणची जी ग्रामदैवत काळाराम दैवत आहे त्यांची मिरवणूक समोरून आली आणि महाराजांना घेऊन आईसाहेब बाहेर यायला झाल्या.
तर त्यांना ते पाहून इतकं हे झालं की जसं प्रत्यक्ष रामराय दर्शन द्यायला आले आणि आशीर्वाद द्यायला आले. म्हणून त्याच वेळेला आईसाहेबांनी ठरवून ठेवलं की आपण बाळाचं नाव श्रीराम ठेवणार. तर असं महाराजांचं नाव श्रीराम आईंनीच ठरवून ठेवलेलं ते. आणि त्यानंतर जर महाराज जसे थोडे थोडे मोठे होऊ लागले तेव्हा प्रत्यक्ष दर्शन महाराजांना होऊ लागले महाराजांचे. आणि सगळ्यात महत्वाचा एक प्रसंग मी नक्कीच सांगणार इथे, कारण म्हणतात ना की एका प्रसंगातून अवघं व्यक्तिमत्व किंवा चरित्र कळून येतं. तर ते म्हणजे महाराज त्यावेळेला अवघे सहा वर्षाचे होते आणि त्यावेळेला महाराजांचं राहणं हिंगणे गावी होतं. तर तेव्हा तिथून महाराजांची म्हणजे त्यावेळेला परिस्थिती आई वडिलांची एवढी काही नव्हती कोणत्या गोष्टीला, फारच म्हणजे अठरा विश्व दारिद्र्य म्हटलं तरी चालेल. पण त्या अवस्थेत मग हे सगळे महाराजांचे आठ सहा भावंड होते सगळे, तर पायी दिंडी करत करत गोंदवल्याला यायचे. गोंदवल्याला आल्यावर <clears throat> Maharaj दर्शनाला गेले. आपल्याला माहिती आहे की त्या आठ दहा पायऱ्या आहे, त्या उतरून महाराजांनी दर्शन घेतलं. आणि परिक्रमा महाराजांची एक सवय होती की त्रयोदशी महाराजांची म्हणायची आणि प्रत्येक त्रयोदशीला नमस्कार करायचा समोर उर्वळ आपल्या ओट्यावर आणि पुढे जायचं. तर असं दोन चार परिक्रमा झाल्यावर काय झालं की योगायोगाने कोणी भक्त आले आणि त्यांनी पेढे आणले होते महाराजांना नैवेद्याला द्यायला, म्हणून एक पानावर त्यांनी तिथे पेढे आणि नारळ ठेवला आणि ते परिक्रमेला पुढे गेले. त्याच्या माघारी महाराज आले, तर म्हणजे बाल महाराज अगदी पाच सहा वर्षाचे. तर त्यांनी नमस्कार केल्यावर पेढ्याचा प्रसाद दिसला, म्हणून त्यांनी साहजिक उठून उचलून खायला घेतला. खायला घेतल्याबरोबर ते जे भक्त आले आले होते ते तेवढ्यात आले, त्यांनी ते पाहिलं म्हणून त्यांनी त्यांचा हात धरला आणि त्यांच्या हातातनं तो पेढा हिसकावून पण घेतला आणि तिथे ठेवला आणि एक अशी टप्पल मारली डोक्यात की अरे हा प्रसाद कसा काय उचलला. ते पाहिल्याबरोबर त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. डोळ्यात पाणी आल्याबरोबर ते तिथे उभे राहिले, महाराजांना नमस्कार केला. पण काय झालं ना की सद्गुरूंना ते मात्र सहन नाही झालं. आपला एवढासा बाल शिष्य तिथे उभा आहे आणि एका पेढ्यासाठी त्याला वाईट वाटलं. म्हणून त्यावेळेला ते दारं सुद्धा लागलेले होते मंदिराचे, पण ते उघडले गेले. महाराज तिथून बाहेर आले आणि बाल महाराजांचा हात धरला आणि जाऊन पुन्हा समाधीवर बसले, असं छान मांडी वंडी घालून, आणि महाराजांना मांडीवर घेतलं आणि कफनीतनं आपला एक छान मोठा पेढा काढला आणि भरवला महाराजांना आणि म्हणाले, बाळ तू श्रीराम जयराम जय जयराम हे म्हणत जा, मी तुला याच्याहून चांगले पेढे देईन, तू कशाला रडतोय तेवढ्यासाठी. आणि मग त्याच्यानंतर महाराजांचे अश्रू वगैरे त्यांनी पुसलेले आणि त्याच्यानंतर मग महाराजांना खूप आनंद झाला की एवढा छान पेढा. आणि त्यावेळेला महाराजांना वय लहान काही कळत नव्हतं. आणि त्याच्यानंतर मात्र महाराजांचं ते नामस्मरण वेगाने सुरू झालं. पण लहानपणापासूनच कोणत्या गोष्टी सांगितलेल्या नाही. आणि याच्या पुढे तर असं होत गेलं की प्रत्येक गोष्टीचं मार्गदर्शन महाराज प्रगट होऊन करत होते. म्हणजे गोंदवल्याच्या उत्सवांमधलंही महाराजांचं एक वर्णन आहे की जसं पंक्ती बसायच्या तेव्हा सोहळ्यात ते सुद्धा कौपीन घालून पाणी देणं वगैरे अगदी लहानपणी करायचे. मग कोणी चेष्टा करायचं, काही करायचं, आणि महाराज पूर्णच्या पूर्ण पंक्ती जेवढे सात आठ वाढतच राहायचे. तर एकदा तर महाराजांनी प्रगट होऊन त्यांना म्हटलं की बाळ आता तू बैस प्रसादाला, किती वेळ वाढणार आहे.
तर असं म्हणजे निरंतर लक्ष होतं महाराजांकडे की हा काय करतोय, कुठे आहे, काय आहे, असं करता करता मग महाराजांचंही सगळं अर्थातच प्रत्यक्ष दर्शन झालं ही काही सोपी गोष्ट नाही आहे. सहाव्या वर्षी प्रत्यक्ष समाधीतून प्रगट होऊन दर्शन देऊन प्रसादही दिला, म्हणजे अनुग्रही दिला, आशीर्वादही दिला आणि प्रसादही दिला. आणि त्याच्या पुढे मग महाराजांचा हा प्रवास आपल्या सद्गुरूंसोबत सुरू झाला, त्यांचं त्यांचं नातं. आणि महाराज पुढे पुढे मग त्यांनी म्हटलं म्हणजे थोडं वैदिक शिक्षणासाठी महाराजांना पाठवण्यात आलं. तेव्हा मग त्यांनी ते घेतलं वैदिक शिक्षण वगैरे, पुण्याला घेतलं, काही धारवाडला घेतलं. पण महाराजांनी सांगितलं की महाराज आता मला हे सगळं नकोय, मला फक्त आपण आणि मी आहे आणि नामस्मरण करतो असं पाहिजे. तेव्हा मला तेरा कोटी जपासाठी आपण आज्ञा द्यावी. परंतु आज्ञेशिवाय एकही पाऊल टाकलं नाही. आणि आज्ञा झाली तर रात्री दोन वाजता आज्ञा झाली, लगेच पहाटे त्यांनी सगळं आपलं जे काही होतं तेवढं उचलून निघाले. तर त्यावेळेला महाराज पुण्याला होते. तिथून महाराज महाराजांनी त्या दिवशी आज्ञा केली, दासनवमीचा दिवस होता तो. आणि महाराजांनी सांगितलं की आता तुझी ती वेळ आली आहे, तुला तेरा कोटी जप आता करायचा आहे. आणि कुठे करायचं आहे, काय करायचं एवढं महाराज बोलायचे राहिले. पण महाराज कसे दरवेळेला मार्गदर्शन बरोबर करत होते, तसंच महाराज तडक उठले. एक झोळी होती, महाराजांचं एक चरित्र आणि दासबोध आणि महाराजांचा फोटो आणि आपलं जे काही आन्हिक करायचंय तेवढं एवढं बस त्यांचा जो परिग्रह होता तेवढा परिग्रहावर निघाले. आता माहीत काहीच नव्हतं आपल्याला कुठे जायचंय, पण योगायोग कसा म्हणजे महाराज कसे त्यांना प्रत्येक हात धरून समोर नेत होते. जसं स्टँडवर गेले तिथे नाशिकची बस लागलेली होती. नाशिकची बस पाहिल्याबरोबर महाराजांनी टाकळी आठवली, समर्थांची तपश्चर्या भूमी आठवली आणि असं वाटलं की हा महाराजांचा आदेश आहे की आता आपल्याला टाकळीला जायचंय. तसेच मग महाराज टाकळीला म्हणजे तिथे भरपूर वर्णन आहे. नाशिकला प्रत्यक्ष रामरायांनी दर्शन दिले आधी, मंदिरात गेल्याबरोबर आशीर्वाद दिलाय. टाकळीला गेले, तिथे हनुमंताच्या रूपात महाराज गोंदवलेकर महाराज, महाराजांचं विशेष एक आपण जर महाराजांचं एक सुंदर आत्मकथन महाराजांनी नंतर गुरु आपल्या सद्गुरूंच्या प्रेरणेने लिहिलंय, तर त्याच्यात जे वर्णन विशेषत्वाने म्हणजे आम्हाला याच्या आधी कधी नाही पाहायला मिळालं की जिथे जातात ते तिथे सगळं विग्रह जरी त्या देवताचं दिसलं तरी मुखकमल जे आहे ना ते फक्त आपल्या सद्गुरूंचं दिसतंय. म्हणजे सगळ्याकडे आपले सद्गुरूंना पाहणं ही जी दृष्टी महाराजांची बालपणापासून आहे. म्हणजे त्यांचं ते तसं पाहिलं जातं काही इंटरेस्टच नव्हता देवदेवतांचे दर्शन करण्यात, जसं ते देवदेवताच आतुर होते त्यांना दर्शन देण्यात. आणि म्हणून मग ते विग्रह जरी त्यांना दिसला तरी त्याचा चेहरा त्यांना महाराजांचाच दिसायचा. तसंच श्रीरामाचे पहिले दर्शन प्रत्यक्ष त्यांना येथे झाले नाशिकला काळाराम मंदिरात, अगदी पूर्ण सीतामाईचे, लक्ष्मण भ्राताचे, आणि खूप सुंदर वर्णन आहे ते आत्मकथनात, तेवढं मी आता सांगू शकणार नाही, पण असे प्रत्यक्ष दर्शन झाले. आणि त्यानंतर टाकळीला महाराजांनी जायचं ठरवलं, तिथेही मारुतीच्या रूपात दर्शन झाले छान. आणि तिथे महाराजांनी पहिली आपली तेरा कोटी जपाचा सुरुवात केलेली. आणि तिथेही गेल्यावर महाराज कुठेही गेले ना तर आपल्या सद्गुरूंचं अनुसंधान कुठे सुटू दिलेला नाहीये, तिथे जागा नीट केली. त्याच्यानंतर त्यांना ते तपोवनात गेल्यावरही काय झालं की भरपूर लोक येऊ लागले, मग त्यांना एकांत पाहिजे होता साधनेला, म्हणून ती तशी सा-, जागा शोधू लागले. तर तपोवनात त्यांना एक जागा मिळाली. जागा म्हणजे अशी होती की अगदी एक, अ, मोठं शेत होतं, त्याला लागून मोठी विहीर होती आणि त्या विहिरीला चालवायला जी मशीन बसवण्यात आली, आली होती पंपिंग हाऊसला, ती अशी सहा बाय सहाची खोली होती, पण बाकी एकांत होतं. मग महाराजांनी ती जागा निवडली, महाराजांची संमती मिळाली त्याला. पण गोंदवलेला जाऊन आधी सुरुवात आपण आपल्या जपाची करूया आणि म्हणून ते गोंदवलेला आले आणि गोंदवलेला येऊन प्रथम त्यांनी तेरा लाख जप तिथे केला, महाराजांचा आशीर्वाद घेतला, आई वडिलांचे आशीर्वाद घेतले आणि पुन्हा त्या तपोवनात येऊन त्यांनी ती साधना केली. तपोवनाचे विलक्षण अनुभव आहे महाराजांचे. पण मी पुढे नेते की त्याच्यानंतर महाराजांनी कसं सगळं ठरवलेलं होतं की आता यांना कुठे जायचंय. आणि याच्यातनं मला एक आणखीन जेव्हा आम्ही आत्मकथन वाचलं महाराजांनी लिहिलेलं, तेव्हा बऱ्याच गोष्टी कळल्या. म्हणजे आपले सद्गुरू आपल्याला त्याच्यातनं कळले की महाराजांकडनं जरी वरवर दिसायला साधन करून घेणं चालू होतं तरी त्यांच्याकडनं सूक्ष्मजीवांचा उद्धार महाराजांनी तिथे करून घेतला. म्हणजे तपोवनात दिसायला महाराज साधना करतात ते तेरा कोटीची, पण तिथे गायत्रीचे प्रत्यक्ष दर्शन झाले. गायत्रीनी सांगितलं की तुझा कोणी छळ केलेला मला चालणार नाही, मी तुझ्या सोबत आहे असं. आणि तिथे असे काही प्रसंगही घडले. आणि त्यानंतर तिथे महाराजांनी पिशाच्यांची मुक्तता केली आहे. म्हणजे गो-, महाराजांना त्रास होत होता म्हणून प्र-, gondavalekarmaharaj प्रगट झाले आणि थांडकावून सांगितले आहे अगदी त्या सूक्ष्मजीवांना की हा माझा आहे, याला कोणी छळलेलं चालणार नाही, तो साधना करायला आलाय, तुम्ही त्याला कशाला स-, त्रास देताय. आणि त्यावेळेला मग त्यांनी म्हटलं एक तर आम्हाला मुक्त तरी करा किंवा याला इथून न पाठवा, कारण याच-, हा जो नामस्मरण करतो त्याचा आम्हाला त्रास होतोय. मग महाराजांनी त्यावेळेला त्यांच्या सगळ्यांवर पाणी शिंपडून मंत्रयुक्त जे काही असेल ते, आणि महाराजांनी सगळ्यांना मुक्त केलेलं आहे. आणि त्यानंतर प्रत्येक ठिकाणी मग महाराज तिथे सांगत गेले की आता आपल्याला गोदाकाठी जायचंय थोडा दिवस, किंवा आता कृष्णाकाठी जायचंय, तर कृष्णाकाठी पण महाराजांना नेलंय. आणि बरोबर ते कन्यागतात त्यावेळेला काय म्हणजे तिथे पण ब्रह्मसंबंधाला महाराजांनी मुक्ती दिलेली आहे. काही सूक्ष्मजीवांना अजून वन जलमानवांना महाराजांनी मुक्ती दिली आहे. असं खूप प्रसंग त्याच्यात आलेले आहे. अवघा म्हणजे अ, अव-, याच्यानी महाराज सांगून गेले नाही तर महाराज सांगत कधी नव्हते काय काय नाही. आणि त्याच्यानंतर असं करत करत मग महाराजांना पुन्हा एक दिवस महाराजांनी प्रत्यक्ष प्रगटून सांगितलंय की आता आपल्याला याच्या पुढची साधना नर्मदा काठी करायची आहे. आणि त्या दिवशी मग महाराजांनी सगळा पत्ता वगैरे ती व्यक्ती भेटवून दिली, भाऊसाहेब सरगे म्हणून आहे, नाशिकचेच होते ते. आणि मग त्यावेळेला महाराज मोर टक्का म्हणजे आपण जिथे आहो त्याच्या अपोजिट साईडला दक्षिण तटावर ते आश्रम आहे, तिथे महाराज आपली राहिलेली ती, अं, तेरा कोटी तपश्चर्यासाठी आले. आणि त्या ठिकाणी मग महाराजांनी राहिलेला तेरा कोटी जप केला. त्यातनं मग तुम्हाला माहित असेल, आता तुम्ही जाऊन आला असाल जर कधी, तर मंडलेश्वराला जिथे तात्यानी म्हणजे आवेश अवतारात स्थापना केलेली आहे रामाची, त्या ठिकाणी मग महाराज तिथेही जपाला जाऊन आले काही दिवस.
मंदिर राम मंदिर राम मंदिर आहे
आणि शेवटली माळ महाराजांची मात्र त्या मोरटक्याच्या परमहंस आश्रमात झाली. आणि जेव्हा ती माळ पूर्ण झाली तेव्हा महाराज प्रत्यक्ष प्रगट झाले आणि म्हणाले की आता याच्या पुढे तुला सगळ्यांना अनुग्रह द्यायचा आहे. तेव्हा महाराजांनी कळवळून सांगितलं की महाराज मला याच्यात नका टाकू, मला फक्त आपल्या या आनंदात राहू द्या की आपण आहे, मी आहे, नाम आहे. तेव्हा महाराज म्हणाले होते की नाही, मला तुझ्याकडनं भरपूर प्रचार प्रसार करून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे तू त्याची काळजी करू नको किंवा तुला हे करायचं, तुला ते करायचंच आहे. आणि असा आग्रह करून महाराजांनी ते नाम प्रचाराचा प्रसाराचं दिलं. परंतु त्यावेळेला महाराज इतके आनंदात आत्मस्वरूपात होते की ते लगेच सगळ्यांमध्ये येत नव्हते. तेव्हा त्यांच्याकडे जेव्हा काही लोक जायचे करायचे त्यांना अगदी तुरळक अनुभव म्हणजे अनुग्रहित आहे. आणि त्यानंतर मग महाराजांनी त्यांना परिक्रमा पण करून घेतल्या, तीन परिक्रमा नर्मदेच्या. आता आपल्याला जर कधी आला असाल कल्पना येईल नाही तर या भविष्यात जरूर. आणि त्यावेळेला तर महाराजांनी जेव्हा केल्या तेव्हा ते पूर्ण नियम अगदी म्हणजे अनवाणी पायानी, परिग्रह काही नाही, जवळ एक झोळीमध्ये महाराज फक्त आणि नर्मदा मैया असते सोबत तेवढी, आणि खाण्यापिण्याचं तर महाराजांचं बंधन होतच सगळं. त्याच्यामुळे फार अवघड अशा परिक्रमा केल्या. आणि विशेष म्हणजे महाराजांनी एकशे पाच दिवसात एक परिक्रमा केलेली, एकशे आठ दिवसात एक परिक्रमा केलेली आणि एक परिक्रमा तर निव्वळ पंच्याऐंशी दिवसात केलेली. म्हणजे हा विश्वविक्रम महाराजांनी केलेला आहे. आणि त्यातल्या त्यात विशेष म्हणजे शेवटली जी तिसरी परिक्रमा आहे ना ती महाराजांनी त्यांच्याकडनं रामानंद महाराजांसाठी म्हणून करून घेतली. कारण महाराज म्हणाले की रामानंद महाराजांनी जालन्याचं जे राम मंदिर बांधलं त्या व्यापात त्यांचं काही करणं झालं नाही, पण त्यांची ती इच्छा होती परिक्रमा करायची, म्हणून त्यांच्यासाठी तू ती परिक्रमा कर. आणि हे सगळं झाल्यावर मग महाराजांनी हे स्थान त्यांना इकडे यायला सांगितलं. योगायोग असा आहे, मी याच्यावर गॅरंटेड सांगू शकत नाही, पण आपण ऐकलेलं आहे की आनंद सागर महाराजांनी या बडव्याला तपश्चर्या केलेली आहे. तर ही त्यांची जा तपोभूमी असावी, कारण इथेच का आले महाराज हा मला प्रश्न पडला की जर मोरटक्क्याला होते तर तिथून पुन्हा महाराज उत्तर तटावर बडव्याला कसे काय आले. तर ती ऊर्जा जी इथे होती ती पुन्हा महाराजांनी त्याला ऊर्जा अवस्था दिली इथे. आणि मग इथे आल्यापासनं सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे महाराजांनी आल्यापासनं ते अगदी छोटी कुटी होती आधी, पण रोज तेरा तास अखंड जप इथे सुरू आहे. महाराजांनी जेव्हापासून सुरू केलाय म्हणजे सत्याऐंशी साली महाराज इथे आलेले, सत्याऐंशी पासून अखंड इथे रोज तेरा तास जप सुरू आहे. कोणी असो नसो, महाराज जर असले तर महाराज स्वतःही आसनावर जाऊन बसायचे, कोणी नसलं तर महाराज एकटेही ते जप कर. आणि आज सगळे भक्तही आता इथे येतात ते. तर इथे महाराजांचं मुख्य आणि आमच्या सगळ्या भक्तांचा अगदी एक कॉमन अनुभव आहे की कोणाचे प्रसंग काही असो, अडचणी काही असो, महाराजांनी नामाशिवाय कोणाला काही साधन कधी सांगितलं नाही. आणि विशेषत्वाने गोंदवलेकर महाराजांची दोन हजार तेरा साली शंभरवी पुण्यतिथी होती.
पुण्यतिथी महोत्सव झाला.
तर त्यावेळेला मात्र महाराजांनी अफाट कार्य केलं सद्गुरूंच्या आठवणीमध्ये. म्हणजे एकेका दिवसात तेरा तेरा कोटी जप असे, जसं तो सपाटाच लावला होता महाराजांनी, इतक्या ठिकाणी ते जप उत्सव झाले. आणि सगळ्यात विशेष म्हणजे त्याच वेळेला नाशिकमध्ये एका दिवसात सत्तावीस कोटी जप महाराजांच्या अधिष्ठानात त्यावेळेला तिथे झालेला. तर सुनीलजी चिंचोळकर आपण ओळखत असाल, ते आमच्या इथे एकदा कार्यक्रमात आले होते, तेव्हा त्यांनी एक गोष्ट अशी नमूदच केली होती की गोंदवलेकर महाराजांचे सगळे शिष्य झाले आणि सगळ्यांनी भरपूर कार्य केले, पण श्रीराम महाराजांनी जे कार्य केले प्रचाराचं प्रसाराचं, त्याच्यासाठी त्यांचं नाव गिनीज बुकमध्ये आलं पाहिजे, एवढं मोठं कार्य महाराजांनी करून ठेवलं. आणि हे तर खरं आहे की हे सगळं आम्ही प्रत्यक्षदर्शी आहे, म्हणजे आमच्या हातात आम्हाला कधी माळ घेणं माहीत नव्हतं, पण महाराज बसले की महाराज सहज सगळ्यांकडनं चाळीस चाळीस हजार जप करून घ्यायचे. म्हणजे ते म्हणतात ना की समर्थांनीच म्हणून ठेवलंय की शिष्याशी न करवी साधन न करी इंद्रिय दमन, ऐसे गुरु अडक्यासी तीन म्हणा मिळाले तरी तजावे. तर महाराजांनी नुसता अनुग्रह देऊन सोडलं नाही, सगळ्यांकडनं साधना करून घेतली. आजही महाराज जिथेही आमचे आता महाराजांच्या पश्चातही जिथेही कार्यक्रम होतात तिथे सगळ्यांच्या हातात जप आहे आणि महाराजांनी मुख्य जपाचाच महत्व सांगितलं आहे. आणि त्याच्यासाठी महाराजांनी नामाचे महात्म्य म्हणून पण एक छोटं पुस्तक भक्तांना कळावं म्हणून लिहिलं आहे. असं महाराजांचं प्रचार प्रसाराचं अफाट कार्य आहे. आणि दोन हजार अठरा साली मात्र पूर्वनियोजित सगळं होतं, महाराजांचं ठरलेलं होतं सगळं, आणि महाराजांनी आपला अवतार कार्य संपवला. आणि जायच्या आधी महाराज कागवाडलाच गेले होते, तिथे आपल्याला माहिती आहे ब्रह्मानंद महाराजांच्या तिथे त्यांनी थोडा त्याही ठिकाणी जरा ऊर्जित अवस्था आणली. तिथेही आम्ही पुष्कळ महाराज आम्हाला घेऊन गेले, जपाचे कार्यक्रम केले. कारण महाराजांचा ओढाच राहायचा तो सगळीकडे, जिथेही महाराज आणि महाराजांचे शिष्य म्हटले की महाराज धावून जायचे. महाराजांचे ते भाव आम्ही कायम पाहिलेले, इतकं त्यांना काय व्हायचं आम्हाला ते कळत नव्हतं, तेवढं सांगता येत नाही, पण ते सगळं विलक्षण होतं त्यांचं. ते महाराजांकडे गेलं काय, गोंदवले ब्रह्मानंद महाराजांकडे गेलं काय, सगळीकडे त्यांची ऊर्जा त्यांनी प्रदान केलेली आहे आणि सगळीकडे ते कार्य करून घेतले आहे. दोन हजार अठराचाही विषय सांगायचा थोडासा प्रयत्न करते की लोक म्हणतात महाराजांचा अपघात झाला, आम्हाला सगळ्यांनाही त्यावेळेला म्हणजे दुःखच झाला. साहजिक आहे, एवढे मोठे आपले सद्गुरू एवढं सगळ्यांचं सगळं भलं करून गेलं, कोणाच्या केसाला ज्यांनी धक्का लागू दिला नाही, त्यांचं स्वतःचं असं का झालं, हा प्रश्न सगळ्या भक्तांना कायम पडतो. पण आता जेव्हा एक एक कडी जुळवली जाते तेव्हा ते कळतं की महाराजांचं ते सगळं ठरलेलं होतं. महाराज कागवाडच्या कार्यक्रमाच्या आधी अकोल्याला महाराजांचा एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमातून इथे आपल्याला जर धनंजय शास्त्री म्हणून माहीत असेल, त्यांना महाराजांनी विचारलं की त्यावेळेला काय झालं की मोठ्या आई म्हणजे आई महाराजांच्या आई त्यांचा निर्वाण होऊन वर्ष होत गेलं होतं, पण महाराजांनी त्यांच्या काही अस्थी इथे ठेवून ठेवल्या होत्या, तर त्यांचा काही वेगळा मानस असावा, तर त्यांनी त्यांना विचारलंही की आईच्या आणि मुलाच्या अस्थी सोबत विसर्जित करता येतात का? मग ते म्हणाले नाही महाराज असं चालत नाही. तर म्हणे मग मुलाचं काय कर्तव्य आहे? तर म्हणे मुलाचं कर्तव्य आईसाठी शेवटल्या क्षणापर्यंत आहे, त्याचं सगळं व्यवस्थित झालं पाहिजे. म्हणून त्या कार्यक्रमाचं सगळं सांगता झाल्यावर तिकडून वास्तविक महाराजांना कागवाडला जायचं होतं, पण महाराज इथे आले, इथे येऊन त्यांनी आईसाहेबांना सोबत घेतलं आणि ते अस्थि विसर्जन केले आधी तिकडे जाऊन. आणि त्याच्यानंतर मग असं बोलता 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 ही जागा दाखवली महाराजांनी की म्हणे चला आपण तिकडे जाऊ. त्यावेळेला इथे एक भक्त निवास होता, भरपूर इथे अं, पाच सात तरी असे कुट्या होत्या म्हणजे रूम्स होते. पण महाराज इथे येऊन उभे राहिले आणि म्हणाले की हे जागा खूप छान आहे, मला इथे कायमचं राहायला आवडेल. तर आईसाहेबांना आमच्या थोडी असं चेष्टा वाटली की अहो तुम्ही तिकडे महाराज आहे तुमचे, तुम्हाला सतत त्यांचे दर्शन लागतात, इतक्या लांब तुम्ही कसे काढणार? नाही नाही म्हणे येईल म्हणे. मग म्हणे तुमच्या भक्तांना किती त्रास होईल, पण घेतील थोडा त्रास भक्त. आणि मग उभं राहून समोर दाखवलं त्यांनी की बघ समोर ब्रह्मा विष्णू आणि महेश आहे, म्हणजे समोर तीन झाडं आहे, पिंपळ वड आणि बेलाचं, आणि पलीकडे मैया आहे म्हणे, इथे किती छान वाटतं म्हणे, मला इतकं शांत आणि छान वाटतं, मी इथे येईन. त्यावेळेला आईसाहेबांच्या ते काहीच लक्षात आलं नाही. जसं महाराज थोडेसे आमचे असे छान म्हणजे मी गमती करायचे, म्हणजे हसत खेळत वातावरण ठेवायचे, त्याच्यामुळे असं कळायचं नाही की महाराज गंभीरतेने कोणची गोष्ट सांगतात ते. आणि हे कलश जे झालंय ना, याचंही जायच्या दोन दिवस आधीच एक कलश आपण पाहू, म्हणजे शिखर, सॉरी ते शिखराचं डिझाईन पाठवायला सांगितले म्हणून पाठवले. आईसाहेबांना वाटलं तिकडचं राम मंदिर आहे, तिथले शिखर बदलायच्या काहीतरी गोष्टी सुरू होत्या. तर ते एकावन्न फुटाचं शिखर महाराजांनी पसंत केलं. मग सगळे म्हणे महाराज तिकडे शक्यच नाही, कारण पाया तिकडा मजबूत नाहीये तेवढा. एक नाही म्हणे होईल तर हेच, एवढंच बोलले ते. म्हणून मग ते नंतर मग आईसाहेबांनी सगळ्या कडी असं जुळवल्या आणि ते आता शिखर पण एक. आणि मग बोलता बोलता हे बोलले होते की एवढा मोठा हॉल असावा ज्याच्यात मध्ये काही पिलर नसावं आणि हजार लोक बसतील असे हॉल असावे. तर हा बरोबर हॉल तसा आहे. आईसाहेबांनी बरोबर त्या सगळ्याचं नियोजन असं केलं की मध्ये एकही पिलर येऊ दिलेलं नाहीये. हे सगळ्या गोष्टी आता मात्र आईसाहेब बारकाव्याने महाराज काय काय केव्हा केव्हा सांगून गेले ते आता त्यांना एक एक क्लिक होतो आणि ते सगळं कार्य आता चाललं आहे. आणि ही सगळी महाराजांची कृपा. याच्या पुढे त्यांना किती कार्य करून घ्यायचंय कोणाकडनं हे माहीत नाही, पण त्यांचं कार्य ते करून घेणार आहे. ही परंपराच विशेष आहे आपली रामदासी परंपरा सगळीकडे त्यांनी केलं आहे. ते नामाचाच प्रचार आणि प्रसार म्हणजे कलियुगात जे म्हणतो आम्ही आपल्याला भाग्यवान की आम्हाला खरे सद्गुरू, खरा मार्ग, खरा परमार्थ मिळतो आहे, हे आमचं भाग्य.
श्री सद्गुरू गोंदवलेकर महाराज यांच्या आज्ञेनुसार श्रींनी गृहस्थाश्रमाचा स्वीकार केला. प्रेमळ वात्सल्यानं परिपूर्ण असलेल्या गुरुपत्नीचं नाव सौ जानकी देवी असून भक्तमंडळी त्यांना आईसाहेब असं संबोधतात.
नर्मदा मैयाचा किनारा आपल्याला माहितीच आहे की तपश्चर्येसाठी आहे म्हणून. तर इथे वैदिक ब्राह्मण असू देत किंवा संत महात्मे असू देत, ते पण नेहमी येत असतात साधनेसाठी. तर सर्वांची सेवा आईसाहेब अत्यंत कष्टाने आणि प्रेमाने आपुलकीने करतात. कोणीही संत महात्मे आले तरी आईसाहेबांना अत्यंत आनंद होतो आणि स्वतः वैयक्तिक त्या लक्ष घालून त्यांची सेवा करतात.
आश्रमात होणारे रोजचे अन्नदान, अनुष्ठान, आश्रमात होणारे सर्व उत्सव, भक्तांच्या वास्तव्याच्या सोयीसुविधा, गोशाळा या सर्व गोष्टींकडं आईसाहेबांचं बारकाईने लक्ष असतं. आईसाहेब महाराजांची साधनाही फार मोठी आहे. आश्रमातील प्रत्येक कार्यात त्या सदैव तत्पर असतात. आश्रमातील प्रत्येक दिवस हा उत्सवच असतो. अपार शांती, भावपूर्ण वातावरण व प्रत्यक्ष श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचा सहवास असा विलक्षण त्रिवेणी संगम या ठिकाणी आपणास आढळून येतो. या ठिकाणी madhya_pradesh, महाराष्ट्र, कर्नाटक अशा अनेक राज्यातून जपकार या ठिकाणी येत असून या ठिकाणी अखंड रामनामाचा जप सुरू आहे. आपण ओंकारेश्वरच्या दर्शनाला याल तेव्हा नक्कीच या badvah नगरीतील नावघाट खेडी या समर्थ कुटी या आश्रमाला नक्कीच भेट द्या. नक्कीच या ठिकाणी आपणाला श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचे, श्रीराम महाराजांचे आशीर्वाद मिळतील. जय श्रीराम. आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी माणदेश माझा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.